नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण प्रकरण चौथे वसाहतवाद आणि मराठे यातील भाग 3 इंग्रज आणि मराठे यांच्यातील राजकीय संबंधाचा आढावा घेणार आहोत. युरोपियन हे व्यापाराच्या निमित्ताने भारतात आलेले होते. या युरोपियनांपैकीच एक इंग्रज आणि मराठे यांचा सर्वप्रथम संबंध केव्हा आला ते आपण आजच्या ह्या तासिकेमधनं बघणार आहोत. आणि ते बघत असतानाच शिवाजी महाराजांपासून ते स्वराज्याचा शेवटचा पेशवा बाजीराव दुसरा यांच्यापर्यंत इंग्रज आणि मराठे यांच्यातील संबंध कसे होते याचाही आढावा आपण आजच्या ह्या तासिकेमधनं घेणार आहोत. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या काळात महाराजांचा फक्त आदिलशाही आणि मोगल बादशाही अशा दोन सत्तांशी संबंध आलेला होता असं नाही, तर 1658 पासून महाराजांचे राज्य जेव्हा कोकणच्या किनाऱ्यावर पसरू लागलं तेव्हापासून सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज यासारख्या अनेक आरमारी सत्तांशी महाराजांचा संबंध येऊ लागलेला होता. त्यांचे उत्तर आणि दक्षिण कोकणावर राज्य निर्माण झाल्यानंतर या सत्तांशी केवळ संबंधच नाही तर संघर्षही झाल्याचे दिसून येते. महाराजांचा सर्वात जास्त राग इंग्रजांवर होता. याचे कारण मराठ्यांचा कट्टर शत्रू असलेला सिद्दी याला इंग्रज मुंबई बंदरामध्ये वेळोवेळी आश्रय द्यायचे. त्यामुळे इंग्रजांशी मराठ्यांचे संबंध फारसे चांगले नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध इसवी सन 1659 मध्ये सगळ्यात प्रथम अफजल खानाच्या जहाज प्रकरणात आलेला आहे. अफजल खानाने जेव्हा स्वराज्यावर स्वारी केली तेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट घडून आली. त्या भेटीमध्ये अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांनी केला आणि त्यानंतर अफजल खानावर विजय संपादन केल्यानंतर मराठी फौजा ह्या कोकणात शिरल्या आणि त्यांनी दाभोळ जिंकून घेतले. तेथे आदिलशाही अधिकारी जो होता तो अफजल खानाचा हस्तक होता. त्याच्याकडे खानाची 3 जहाजे होती. मराठ्यांनी दाभोळ जिंकून घेताच तो खानाच्या तीनही जहाजांसह राजापूरला पळून गेला. मराठ्यांना हे समजताच मराठे देखील राजापूरला आले. त्यामुळे खानाचा मुलगा फाजल खान याने राजापूरचा सुभेदार अब्दुल करीम याला आपल्या वडिलांच्या जहाजावरील माल उतरवायास सांगितले. मात्र मराठे तेथे पोहोचताच मराठ्यांना पाहताच हा राजापूरचा सुभेदार अब्दुल करीम याने तेथून पळ काढला आणि दाभोळून आलेल्या एका जहाजावर आश्रय घेतला.
मराठ्यांनी संधी साधून राजापूर बंदरातील ही जहाजे जिंकून घेतली. मात्र याच ठिकाणी इंग्रजांनी ज्या जहाजावर अब्दुल करीम लपला होता ते जहाज त्याच्यासह ताब्यात घेतले. म्हणजे याच ठिकाणी इंग्रजांनी या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला आणि इंग्रज मराठे यांचा संबंध आला. मग या तीन जहाजांपैकी एक जहाज इंग्रजांनी ताब्यात घेतल्यानंतर अब्दुल करीमसह ताब्यात घेतले. त्याचं कारण होतं, या अब्दुल करीमने इंग्रजांकडून कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्ज तो फेडू शकत नव्हता. त्यामुळे इंग्रजांनी अब्दुल करीमने आश्रय घेतलेलं जहाज त्यावरील मालासह आपल्या ताब्यात घेतलेलं होतं. मात्र ते जहाज आपल्या ताब्यात द्यावं असं महाराजांनी इंग्रजांना सांगितलं, परंतु अब्दुल करीमकडून आपलं कर्ज जोपर्यंत वसूल होत नाही तोपर्यंत मराठ्यांच्या ताब्यात आपण जहाज देणार नाही असे इंग्रजांच्या वखारीचा प्रमुख रेव्हिंग्टन याने सांगितलं. त्यावर उपाय म्हणून मराठ्यांनी जैतापूर येथील इंग्रजांचा जो दलाल होता वेलजी, त्याला अटक केली. त्याची सुटका करण्यासाठी इंग्रजांनी फिलिप गिफर्ड ह्या इंग्रज अधिकाऱ्याला मराठ्यांकडे पाठवलं. मात्र मराठ्यांनी त्यालाही कैद केलं. म्हणजे या दोघांनाही, वेलजी आणि फिलिप गिफर्ड या दोघांनाही मराठ्यांनी कैद करून खारेपाटणच्या किल्ल्यात कैदेत ठेवलं. आता या दोघांची सुटका व्हावी म्हणून रेव्हिंग्टनने शिवाजी महाराजांना विनंतीपत्र पाठवलं. त्यामध्ये त्याने आश्वासन दिलं की सिद्दीची दंड राजापुरी जिंकण्यासाठी आपण महाराजांना मदत करू. तेव्हा महाराजांनी दूरदृष्टीपणातून पुढच्या राजकारणावर लक्ष केंद्रित करून त्या दोन कैद्यांच्या सुटकेचा हुकूम दिला आणि त्यामुळे मराठ्यांनी या दोन्ही कैद्यांची सुटका केली. मात्र तरी सुद्धा या घटनेने इंग्रज आणि मराठे यांच्यामध्ये वितुष्ट आलं होतं. शिवाजी महाराजांचा इंग्रजांशी दुसरा संघर्ष दुसऱ्याच वर्षात झाला. महाराजांच्या पन्हाळा किल्ल्याला आदिलशाही सरदार सिद्दी जोहर याने वेढा दिला होता. महाराज पन्हाळ्याच्या किल्ल्यात अडकून पडलेले असताना राजापूरच्या इंग्रज वखारवाल्यांनी आदिलशाही फौजांना दारुगोळा पुरवला होता. इतकंच नाही तर इंग्रज पन्हाळ्याच्या पायथ्याशी आदिलशाही फौजेमध्ये गेले आणि आपले निशाण उभारून त्यांनी पन्हाळगडावर तोफांचा मारा सुरू केला. आपल्या विरुद्ध इंग्रजांनी केलेला हा गुन्हा महाराज विसरू शकत नव्हते. पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटका झाल्यावर मार्च 1661 मध्ये महाराजांनी 4000 सैन्य राजापुरावर पाठवले. तेथील इंग्रज वखार पूर्णपणे लुटण्यात आली आणि त्या ठिकाणी असलेले Henry Revington, Richard Taylor, Randolph Taylor आणि फिलिप गिफर्ड या इंग्रज अधिकाऱ्यांना मराठ्यांनी कैद करून 2 वर्ष तुरुंगात टाकले.
त्यांच्या सुटकेसाठी त्यांच्याकडून खंडणी मागण्यात आली, परंतु अशा प्रकारची खंडणी देण्यास त्यांनी नकार दिला. तेव्हा महाराजांनी या इंग्रज कैद्यांना वासोटा किल्ल्यावर ठेवले. कालांतराने तेथूनही हलवलं आणि सोनगड किल्ल्यावर ठेवलं. दरम्यान मराठ्यांच्या त्यांच्याशी वाटाघाटी चाललेल्या होत्या. इंग्रज त्यांच्या सुटकेविषयी महाराजांना पत्र लिहित होते. इंग्रजांनी सगळे मार्ग हाताळून बघितले. सुरतच्या सुभेदाराकडून दक्षिणेचा मोगल सुभेदार शाहिस्तेखान याच्याकडेही इंग्रजांनी संधान बांधले होते. शाहिस्तेखानाने इंग्रज कैद्यांच्या सुटकेसाठी महाराजांवर दबाव आणावा म्हणूनही इंग्रजांचे प्रयत्न चालू होते. दरम्यानच्या काळात इंग्रज कैद्यांनी पळून जाण्याचा देखील प्रयत्न केला होता. म्हणून महाराजांनी त्यांना पुन्हा सोनगडावरून रायगडावर आणले आणि तेथे डांबून ठेवले. परंतु लवकरच महाराजांनी या चारही इंग्रजांना मुक्त केले. नंतरच्या काळात इंग्रज चांगले वागले तर मराठ्यांचे संरक्षण इंग्रजांना मिळेल असं आश्वासन महाराजांनी दिले. त्यापूर्वी महाराजांशी तह करण्यासाठी इंग्रजांनी स्टीफन उष्टिक हा अधिकारी पाठवला होता. राजापूर वखारीची नुकसान भरपाई म्हणून त्याने महाराजांकडे 32,000 होन मागावेत आणि भविष्यात इंग्रजांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची हमी मागावी अशा सूचना या स्टीफन उष्टिकला देण्यात आलेल्या होत्या आणि त्या संदर्भात बोलणी करण्यासाठीच तो रायगडावर आलेला होता. महाराजांच्या शस्त्रास्त्रांच्या मागणीला त्याने एकदम होकार द्यायचा नाही किंवा एकदम नकार द्यायचा नाही अशी ही सूचना त्याला दिली गेली होती. या ठिकाणी महाराजांची भेट झाली आणि दोघांमध्ये वाटाघाटी झाल्या. त्यानंतर शिवाजी महाराजांचेही वकील इंग्रजांना भेटण्यासाठी गेले, पण त्यांची भेट यशस्वी झाली नाही. परस्परांच्या वकिलांची ये जा चालूच होती, त्यांच्यामार्फत वाटाघाटी सुरू होत्या. दरम्यान रायगडावर महाराजांच्या राज्याभिषेकाची जोरदार तयारी सुरू झालेली होती. आपला वकील या समारंभाच्या वेळी पाठवावा आणि आपला कार्यभाग उरकून टाकावा असं इंग्रजांनी ठरवलं आणि त्यानुसार हेनरी ऑक्झिंटेन यास वकील म्हणून रायगडावर पाठवण्याचं निश्चित झालं. त्यानुसार तो 22 मे 1674 रोजी रायगडावर गेला. मात्र 4 दिवसानंतर महाराजांशी त्याची भेट झाली. म्हणजे राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांच्यामध्ये वाटाघाटी झाल्या. 12 जून 1674 रोजी त्यांच्यामध्ये तह झाला इंग्रज आणि मराठे यांच्यामध्ये, आणि त्या तहानुसार स्वराज्यामध्ये इंग्रजांना व्यापार करण्यासाठी परवानगी मिळावी, राजापूर, दाभोळ, चौल, कल्याण या ठिकाणी इंग्रजांना वखारी काढण्यास परवानगी मिळावी, तसेच इंग्रजांच्या मालावर 2.5% जकात घ्यावी इत्यादी अटी टाकण्यात आल्या होत्या.
महाराज आणि हेनरी ऑक्झिंडेन यांच्यात जरी वाटाघाटी झालेल्या असल्या तरी शिवाजी महाराजांनी मराठ्यांचे सार्वभौमत्व अबाधित राखण्याचे धोरण स्वीकारलेले होते. कारण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराजांनी स्वराज्याची स्थापना केलेली होती आणि त्यांनी परकीयांचे छुपे हेतू देखील ओळखलेले होते, त्यांची घुसखोरी देखील ओळखलेली होती. त्यामुळे सुरुवातीपासून शिवाजी महाराजांनी त्यांना प्रतिकार केलेला होता. जर आपण समुद्रावर वर्चस्व मिळवलं तरच सागरी किनारे सुरक्षित राहतील याची जाणीव महाराजांना होती आणि म्हणून त्यांनी परकीय वसाहतवादाच्या विरोधात नौदल उभारणे, जलदुर्ग बांधणे यासारखे उपाय केलेले होते आणि त्यातून स्वराज्याचं सार्वभौमत्व टिकवलेलं होतं. इंग्रजांच्या मिठाच्या व्यापारावर देखील शिवाजी महाराजांनी जकात बसवली होती आणि त्यातून स्वराज्यातील व्यापाराला संरक्षण दिलं होतं. त्यांना स्वराज्यामध्ये व्यापार करण्याची परवानगी दिली, मात्र त्यावर 2.5% जकात बसवली आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला रायगडावर जो इंग्रजांचा वकील हजर होता त्याने शिवरायांशी तह केला होता. या तहामध्ये शिवरायांनी इंग्रजांना राजापूर येथे वखार काढण्यास परवानगी दिलेली होती, मात्र इंग्रजांच्या सगळ्याच गोष्टींना शिवाजी महाराजांनी मान्यता दिलेली नव्हती. यावरनं एक गोष्ट लक्षात येते की शिवाजी महाराजांनी इंग्रजांच्या सर्वच गोष्टींना मान्यता न देता मराठ्यांचे सार्वभौमत्व कायम राखल्याचं दिसून येतंय. मग शिवरायांनी इंग्रजांच्या कोणत्या अटी फेटाळून लावल्या होत्या? त्या अटी आता आपण बघूया की इंग्रजी शिक्क्याची नाणी मराठी राज्यात वापरू द्यावीत ही इंग्रजांची अट होती, ही शिवाजी महाराजांनी फेटाळून लावली होती. त्यानंतर जहाज फुटून किनाऱ्याला लागलेला इंग्रजांचा माल इंग्रजांना परत द्यावा ही अट शिवाजी महाराजांनी फेटाळली. सिद्दीबरोबर तह करावा ही देखील अट शिवाजी महाराजांनी फेटाळून लावली. म्हणजे ह्या सगळ्या धोरणांवरून छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठ्यांचे सार्वभौमत्व अबाधित राखण्याचे धोरण स्पष्ट होते. संभाजीराजांच्या काळात मराठी मुलखावर सिद्दींचे हल्ले होतच होते. कोकणातही मुघली फौजा आल्या होत्या. अशा स्थितीत मोगल, सिद्धी, इंग्रज अशी युती होऊ देणे लष्करी दृष्ट्या मराठ्यांना घातक होते, नुकसानकारक होते आणि म्हणून तो द्रष्टेपणा दाखवून संभाजी महाराजांनी इंग्रजांशी मैत्रीचे धोरण स्वीकारलेले दिसून येते. म्हणजे अजून एक शत्रू संभाजी महाराजांना वाढवायचा नव्हता, कारण पोर्तुगीज, सिद्धी, मोगल यांना तोंड देणं, त्यांच्यापासून स्वराज्याचं रक्षण करणं संभाजी महाराजांना महत्वाचं वाटत होतं आणि म्हणून त्यांनी इंग्रजांशी मैत्रीचे धोरण स्वीकारलेलं दिसून येतं.
त्यानंतरच्या काळात छत्रपती राजाराम महाराज किंवा महाराणी ताराबाई यांनी परकीय शत्रूंकडे दुर्लक्ष केलेले दिसतं, कारण मोगलांपासून त्यांनाही स्वराज्याचं रक्षण करायचं होतं आणि स्वराज्याचं रक्षण यालाच त्यांनी महत्त्व दिलेलं होतं. मात्र छत्रपती शाहू महाराज यांच्या नंतरच्या काळात म्हणजे पेशवे काळामध्ये नानासाहेब पेशवे यांनी इंग्रजांची मदत घेतली होती. त्यामुळे इंग्रजांना मराठ्यांच्या राज्यकारभारात प्रवेश मिळाला होता. म्हणजे इंग्रजांचा शिरकाव त्या निमित्ताने मराठ्यांच्या राज्यकारभारात किंवा मराठ्यांच्या राज्यामध्ये झालेला होता. इंग्रजांचा मराठ्यांच्या राज्यकारभारामध्ये शिरकाव झाल्यामुळे स्वराज्याचे जे तिसरे पेशवे होते नानासाहेब पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा माधवराव हा स्वराज्याचा पेशवा झाला. मात्र नानासाहेब पेशव्यांचा भाऊ म्हणजेच माधवराव पेशवे यांचा चुलता रघुनाथराव याला पेशवेपद हवं होतं. त्यामुळे त्याने माधवराव यांच्या विरुद्ध 1762 मध्ये अयशस्वी संघर्ष निर्माण केला होता. म्हणजे त्याने जो संघर्ष निर्माण केला होता त्याला यश आलं नाही. दरम्यान 1765 मध्ये इंग्रजांनी मालवणचा किल्ला जिंकून घेतला. अशा प्रकारे अल्पावधीत वैभवशाली कामगिरी करणाऱ्या माधवरावांचे 1762 मध्ये अकाली निधन झाले. त्यामुळे इंग्रजांना दक्षिणेत शिरकाव करण्यासाठी, वर्चस्व वाढवण्यासाठी माधवराव पेशवे यांच्या निधनानंतर राघोबाच्या स्वार्थी महत्वाकांक्षेने संधी मिळाली आणि त्यानिमित्ताने पुन्हा एकदा इंग्रजांनी मराठ्यांच्या राजकारणात शिरकाव केला. नारायणराव पेशव्यांच्या काळात इंग्रजांनी ठाणे, वसई, विजयदुर्ग, रत्नागिरी काबीज करण्याचा प्रयत्न केला होता. उत्तरेत मुघल बादशाह देखील शिंदे होळकर यांच्या प्रभावाखाली होता. मुघल बादशहाला आपल्या प्रभावाखाली आणणे आणि नागपूरकर भोसल्यांचा बंगालमध्ये असलेला प्रभाव कमी करणे यासाठी इंग्रज आता सक्रिय झाले होते. ही दोन महत्वाची कामं त्यांना पार पाडायची होती. राघोबाने पेशवेपद मिळवण्यासाठी तसेच इंग्रजांची मदत मिळवण्यासाठी इंग्रजांशी सुरतचा तह केला होता. राघोबाला मदत केल्याबद्दल राघोबाने ठाणे, साष्टी, सुरत आदींची प्राप्ती आणि दरमहा 1.5 लाख रुपये खर्च म्हणून इंग्रजांना द्यायचे असं कबूल केलं होतं. आणि तहाची पूर्तता करण्यासाठी इंग्रज मराठा यांच्यामध्ये पहिलं युद्ध सुरू झालं होतं. राघोबा इंग्रजांच्या बाजूने होता. इंग्रजांना व्यापाराच्या दृष्टीने साष्टी, वसई, कोकणपर्यंतचा सगळा प्रदेश आपल्या ताब्यात असणं आवश्यक वाटत होतं आणि त्या दृष्टीने त्यांनी हालचाली सुरू केलेल्या होत्या.
यानंतर इंग्रजांनी पुणे दरबारातील मराठ्यांशी पुरंदरचा तह केला आणि हे युद्ध थांबवलं. सुरत इंग्रजांकडे राहील आणि इंग्रजांनी राघोबाला मराठ्यांच्या स्वाधीन करायचे असं ठरलं या पुरंदरच्या तहानुसार. मात्र इंग्रजांनी पुन्हा राघोबाच्या बाजूने मराठ्यांविरुद्ध युद्ध सुरू केले. मात्र महादजी शिंदे यांनी पुण्याच्या रोखाने राघोबाला घेऊन येणाऱ्या इंग्रजांची गाठ वडगाव या ठिकाणी पडली आणि त्यांच्यामध्ये पहिले इंग्रज मराठा युद्ध घडून आले. या युद्धामध्ये मराठ्यांनी इंग्रजांचा पराभव केला. त्यामुळे इंग्रजांना वडगावचा शरणागतीचा तह मान्य करायला लागला आणि या तहानुसार राघोबाला मराठ्यांच्या ताब्यात द्यावे आणि साष्टी ठाणे इंग्रजांनी मराठ्यांना द्यावे असं कबूल केलं. परंतु इंग्रजांना हा तह मान्य नव्हता. त्यांनी हा तह अमान्य केला. त्यामुळे इंग्रजांचा निर्णायक पराभव करण्यासाठी पेशव्यांचे कारभारी नाना फडणवीस यांनी पेशवे, नागपूरकर भोसले, हैदराबादचा निजाम आणि म्हैसूरचा हैदर अली या चार जणांचा चतुसंघ इंग्रजांच्या विरुद्ध उभा केला. इंग्रजांनी निजामाला गुंटूर आणि भोसल्यांना 50 लाख रुपये देऊन गप्प बसवलं. तरी देखील मराठ्यांनी गुजरातमध्ये आणि हैदरने कर्नाटकामध्ये इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. हिंदुस्थानमध्ये इंग्रजांची कायमस्वरूपी सत्ता स्थापन करायची असेल तर मराठ्यांना पराभूत करणं आवश्यक आहे, हे तत्कालीन इंग्रज गव्हर्नर लॉर्ड हेस्टिंग्ज याच्या लक्षात आलं होतं. नंतरच्या काळात लॉर्ड वेलस्लीने तैनाती फौजेचा भारतात वापर सुरू केला. मुळातच 1795 मध्ये खर्डा या ठिकाणी झालेल्या लढाईत मराठ्यांनी निजामाचा पराभव केला होता. भारतातील ब्रिटिशांच्या साम्राज्य विस्तारामध्ये मराठे महत्वाची अडचण ठरत होते. त्यामुळे नाना फडणवीस यांचा मृत्यू झाल्यानंतर म्हणजेच इसवी सन 1800 नंतर दुसरा बाजीराव याच्या काळात वेलस्लीने तैनाती फौजेचा वापर केलेला दिसून येतो. होळकर शिंदे यांच्या भांडणामध्ये शिंदे याची बाजू घेणाऱ्या बाजीरावाचा होळकरांनी पराभव केला. त्यामुळे नाना फडणवीस यांच्या मृत्यूनंतर दुसरा बाजीराव आणि होळकर यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं होतं. दरम्यानच्या काळात मराठ्यांच्या छावणीत असलेल्या इंग्रज वकिलांनी मराठ्यांच्या युद्ध पद्धतीचा सखोल तपशीलवार अभ्यास केला होता. दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांचा आश्रय घेतला आणि त्यांच्याशी वसईचा तह केला. या तहानुसार बाजीरावाने इंग्रजांना 26 लाखांचा मुलूख दिला. वसईचा तह इंग्रजांच्या राज्य विस्तारातील एक महत्वाची घटना मानली गेली.
या तहाद्वारे इंग्रजांनी मराठ्यांवर आपले वर्चस्व प्रस्थापित केल्यामुळे शिंदे होळकर यांना हा तह अमान्य होत झाला. त्यांना हा तह मान्य नव्हता, म्हणून 1803 मध्ये इंग्रज मराठे यांच्यामध्ये दुसरे युद्ध घडून आले. ह्या इंग्रज मराठे दुसऱ्या युद्धात इंग्रजांनी मराठ्यांचा पराभव केला, म्हणजे शिंदे होळकरांचा पराभव केला. आणि त्यानंतर ह्या दोघांनाही इंग्रजांनी तैनाती फौजेचा स्वीकार करायला भाग पाडलं. म्हणजे अशा प्रकारे वेलस्लीने आपल्या तैनाती फौजेचा प्रसंगी युद्धबळाचा वापर करून मराठ्यांचा पेशवा, शिंदे, होळकर, भोसले यासारखे मातब्बर मराठा सरदार यांच्यावर वर्चस्वात्मक नियंत्रण प्रस्थापित केले. वसईच्या तहाने इंग्रजांनी दुसरा बाजीराव याला अंकित केले होते, पण इंग्रजांचे हे बंधन असह्य झाल्यामुळे बाजीरावाने इंग्रजांच्या विरुद्ध पवित्रा घेतला आणि त्यातूनच इसवी सन 1817 मध्ये तिसरे इंग्रज मराठा युद्ध घडून आले. यावेळेस शिंदे होळकरांनी इंग्रजांविरुद्ध शस्त्र हाती घेतले, परंतु इंग्रजांनी खडकीच्या लढाईत बाजीरावाचा, सीताबर्डीच्या लढाईत भोसल्यांचा म्हणजे शिंदे आणि भोसले यांचा, तर महिदपूर येथे होळकरांचा पराभव केला. त्यानंतर मात्र बाजीराव दुसरा इंग्रजांना शरण आला आणि म्हणून शरण आलेल्या बाजीरावाला इंग्रजांनी 8 लाख रुपये वार्षिक तनखा देऊन ब्रह्मावर्तास म्हणजे कानपूर जवळील विठूर येथे ठेवलं. अशा प्रकारे इंग्रजांच्या हिंदुस्थानातील साम्राज्य विस्तारातील एक अडचण म्हणजे मराठे, त्यांचा इंग्रजांनी तिसऱ्या इंग्रज मराठे युद्धात पूर्णपणे पराभव केला. त्यामुळे भारतात म्हणजेच हिंदुस्थानात इंग्रजांची अधिसत्ता ही सर्वोच्च अधिसत्ता बनली. वास्तविक इंग्रजांनी खूप शांततेने मराठ्यांची सत्ता संपवण्याचं काम हाती घेतलेलं होतं. इंग्रज मराठे यांच्यात 20 वर्ष शांतता प्रस्थापित झाली होती आणि त्या काळात इंग्रजांनी आपली शक्ती वाढवली होती. मराठ्यांखेरीज इंग्रजांनी भारतातील इतर शत्रूंचा एक एक करून पराभव केला. मराठ्यांच्या छावणीत असलेल्या इंग्रज वकिलाने मराठ्यांच्या युद्ध पद्धतीचा तपशीलवार अभ्यास केला. त्यामुळे त्या अभ्यासाच्या आधारे वेलस्लीने मराठ्यांचा पराभव करण्यात यश मिळवले. अशा रीतीने 1818मध्ये पेशवाईचा अस्त होऊन मराठ्यांची सत्ता नष्ट झाली आणि स्वराज्य इंग्रजांच्या ताब्यात गेलं. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये इंग्रज राजवट सुरू झाली. धन्यवाद.